माझी आजी ना नेहमी म्हणायची, प्रसादाचा शिरा सवा सवा सवाच बनवावा. तर चला बनवूया अगदी त्याच पद्धतीने घरगुती हा प्रसादाचा शिरा. त्यासाठी आपण सवाचंच माप घेणार आहे. तुमच्याकडे अगदी वाटी असू द्या किंवा कप असू द्या किंवा तुम्ही सव्वा किलो करून मेजरमेंट घेत असाल तर ही सगळी जिन्नस एकाच मापाची घ्यायची आहे. तर सर्वात अगोदर बारीक रवा घ्यायचा आहे सव्वा कप. त्यासोबतच ह्याच वाटीच्या मेजरमेंटनी मी साखरसुद्धा घेणार आहे, ती पण आपल्याला तेवढीच घ्यायची आहे. त्यानंतर त्यासोबत आपण दूध आणि पाण्याचं मेजरमेंट पण याच वाटीने घेणार आहे. दूध वापरताना तुमच्याकडे अगदी गाईचं असेल तर ते वापरा, नसेल तर म्हशीचंही चालेल. सोबतच तूप पण आपल्याला ह्याच मेजरमेंटमध्ये घ्यायचं आहे. पण तुपासाठी मी तुम्हाला एक सजेशन देईल की तूप अगोदर वितळून घ्या आणि मग सव्वाचं मेजरमेंट करून, अ, ठेवून द्या. कारण कसं होतं, जेव्हा आपण ग-, बिना वितळता तूप घेतो ना, कधी कधी ते वाढतं मापाने, म्हणून थोडंसं आपण वितळूया आणि मग ते मेजरमेंट घेऊया सव्वाच्या मापाने. त्यासोबतच इथे आपण, अ, अगदी सुके मेवेमध्ये काजू आणि बदाम घेतलेले आहेत. काजू आणि बदाम अगदी असे सरळ उभे कापलेले आहेत. काजू तर, अ, अर्धा अर्धा केला आहे मधनं आणि बदाम उभे कापले. त्याच्यामुळे ना जेव्हा तुम्ही त्यांना तळता ना ते एकसारखे तळले जातात, अगदी कुठलाही पातळ किंवा जाड असा कापला जात नाही आणि तळताना ते छान असे सोनेरी रंगाचे एकसारखे इव्हनली तळले जातात. तूप गरम झाल्यावर सगळ्यात अगोदर आपण काजू ह्याच्यामध्ये तळून घेऊया छान सोनेरी रंगाचा. सोबतच आता ह्याच्यामध्ये बदामही सोनेरी रंगाचे होसपर्यंत तळून घेऊया. आता ह्याच तुपामध्ये रवासुद्धा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. पण अगदी जेव्हा रवा भाजतो तेव्हा आपला अंदाज काय चुकतो, तर रवा कितपत भाजायचा आहे. तर ह्याच्यासाठी ना थोडेसे आपण असे टेस्ट केले किंवा अगदी छोट्या टिप्स वापरले ना, आपला रवाही खूप छान भाजला जातो. कारण ह्या प्रसादासाठी ना ही मेन इम्पॉर्टंट स्टेप असते. सर्वात अगोदर तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवा आणि कंटिन्यूस हलवत राहायचे. आणि जो तुम्ही, अ, कढी घे कढई घ्याल ती कढई पण अशी छान जाडबुडाची असायला हवी. नॉनस्टिक पॅन असेल तर अगदी उत्तम. आता चेक कसं कराल, तर जेव्हा रवा भाजला जातो ना त्याचा छान असा खमंग वास येतो, किंवा तेही तुम्हाला कळत नसेल ना तर तुम्ही जेव्हा रव्यामध्ये झारा फिरवाल ना तर झाऱ्याने ना खरखर असा खुशखुशीत आवाज कसा येतो तसा तुम्हाला जाणवेल. आता आपण जे पाणी आणि दुधाचं मिक्सचर तयार केलं होतं ते हळूहळू या रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी हाताने ते हलवायचं, नाहीतर गुठळ्या होतील आपल्या रव्यामध्ये. थोडं थोडं घालत घालत आपल्याला जायचं आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं जसं रवा दूध आणि पाणी शोषून घेईल तसं तसं तो घट्ट होईल. आता वाफ काढून घेऊया एक पाच ते चार मिनटं आणि साखर घालायची नाही. सोबत मी बघू शकता की तुमचा जो रवा आहे तो मऊ झाला की नाही. हातामध्ये घ्या आणि असं चिमटीमध्ये धरून बघा, तुम्हाला टेक्स्चर अगदी मऊ जाणवेल. म्हणजे तुमच्या रव्याने छानपैकी दूध आणि पाणी शोषून घेतलेलं आहे. अगदी साखर घातल्यानं ह्याच्या विप-, विपरीत होतं, तुमचा जो रवा आहे ना तो छानपैकी पाणी आणि दुधाला शोषून घेत नाही आणि तो फुगत नाही आणि जो तुमचा शिरा आहे तो चिकट होतो. त्याच्यामुळे जी साखर आहे ती नंतर घालायची. आता ही साखर घालून घेऊया, छानपैकी मिक्स करून वितळून घेऊया साखरेला आणि छानपैकी हलवत हलवत जोपर्यंत घट्ट होत नाही कंटिन्युअस आपण त्याला छान हलवत राहायचं आहे. आता इथे सुद्धा ताट ठेवून एक दोन मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे आणि दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की तुमचा जो रवा आहे तो अगदी असा मऊसर झालेला आहे, अगदी मोकळा मोकळा, तुम्हाला अजिबात चिकट वाटणार नाही. आता भाजलेले जे पण बेदाणे आहेत, सुके मेवे आहेत ते घालून घेऊया आणि सगळं व्यवस्थित मिक्स करूया आणि गार झाल्यावर छानपैकी सर्व करूया आपला हा प्रसादाचा शिरा. आणि मी ह्याच्यामध्ये केळी वापरली नाही आहे, तुम्हाला वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. केळी ह्याच्यामध्ये घातली ना तर शिरा खराब लवकर होतो, पण पर्यायी वापरायचा असेल तर वापरू शकता.